नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आपले स्वामी हे जेव्हा akkalkot आत होते तेव्हा स्वामींनी भरपूर लीला केल्या. त्याचे क्वचितच काही प्रसंग आपण स्वामीचरित्र सारामृतामध्ये जे आहेत एकवीस अध्याय ते थोडेसे, म्हणजे जेवढ्या लीला स्वामींनी के केल्या तेवढ्याचं वर्णन जर आपण केलं तर ते अशक्य आहे आपल्यासाठी. पण स्वामी जेव्हा akkalkot आत होते तेव्हा स्वामींनी भरपूर लीला केल्या आणि त्या स्वामींच्या लीलांचं वर्णन करणं आणि आपल्या तोंडून स्वामींचे गुण गाणे हे तर म्हणजे माझ्यासाठी तर ते अशक्यच आहे. तरीसुद्धा स्वामींच्याच आशीर्वादाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर स्वामींची एक आद्य बखर आहे, त्यामध्ये त्या बखरीमध्ये स्वामींनी जे काही लीला केल्या होत्या, स्वामींच्या ज्या काही लीला आहेत त्याचं व्यवस्थित आणि एकदम स्पष्टीकरण सहित सगळं वर्णन केलेलं आहे. सहज सोप्या भाषेत ते स्पष्टीकरण केलेलं आहे. तर तीच बखर मी जेव्हा akkalkot आस गेले होते ती बखर मला स्वामींनी दिली. त्या बखरीमधले जे काही वर्णन आहेत, जे काही akkalkot आमध्ये झालेले किस्से आहेत ते सर्वसामान्य आपल्या स्वामी भक्तांना माहीत नाहीत. ज्यांनी आद्य बखर वाचली असेल त्यांना तर माहितीच असेल सगळं. ज्यांनी आद्य बखर वाचली नाही त्या स्वामी भक्तांसाठी, स्वामींना जवळून जाणून घेण्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश काय होता? तर स्वामी आपल्या भक्तांनी आपलीच भक्ती करावी अशी महाराजांची इच्छा असे. स्वामी जे कोणी दर्शनाला येत होते ते स्वामी भक्त म्हणायचे की आम्हाला कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे किंवा आम्हाला दुसऱ्या कोणत्या तरी देवाच्या दर्शनाला स्वामी जायचं आहे. ते आज्ञा मागण्यासाठी स्वामींच्या येत असे. पण स्वामी त्यांना कधी दुसऱ्या देवांची दुसऱ्या देवांच्या दर्शनास जाण्याची आज्ञा देत नसे स्वामी. तर आपल्या भक्तांनी आपलीच भक्ती करावी अशीच स्वामी महाराजांची इच्छा असायची. रामकृष्णादी अवतार झाले त्यापैकीच एक श्री स्वामींचा अवतार होता. धर्मसंबंधाने विशेष भानगडीत पडण्यास महाराज आज्ञा देत नसत. उगीच जप करीत बसावे किंवा भजन पूजनात फार वेळ मोडावा असा महाराजांचा उद्देश नव्हताच. आपापले कर्तव्य कर्म प्रत्येकाने बजावून हमेशा श्री स्वामी समर्थांची आठवण हृदयात ठेवावी असाच महाराजांचा उपदेश होता. तर बघा, मी तुम्हाला हे मागच्या आपण केलेला आता लाईव्ह त्यामध्ये सांगितलंच आहे की तासन तास स्वामींच्या समोर बसून पूजा, वाचन, सेवा करण्याने काही स्वामी प्रसन्न होत नाहीत. तर आपापली कर्तव्य, आपापले धर्म कर्तव्य सगळे व्यवस्थित पार पाडूनच स्वामींना, आणि ते पार पाडता पाडता आपण स्वामींना हृदयात स्वामींची आठवण ठेवून ते कर्तव्य पार पाडलं तर ती एक प्रकारे स्वामींची भक्तीच होते. तर स्वामींसाठी जप, भजन, पारायण वगैरे म्हणजे जप भजन यात फार वेळ न घालवता आपापली कर्तव्य आपण करत राहायचं. स्वामी म्हणतात की उगीच बैराग्याचा वेश धरून भांगाजात चूर राहणारे पोटार्थी साधूंचा महाराज मनापासून कंटाळा करीत असे. कष्ट करून पोटास मिळावे हाच स्वामींचा उपदेश सर्वांना असायचा. खरे साधू थोडे सर्व स्वा खरे साधू थोडे होते ते. सर्व साधूंना स्वामी म्हणायचे की सर्व साधू माझ्या पोटाखाली आणि पायाखाली आहेत, असे स्वामी सांगत असत. तर सेवेकरिता पुष्कळ लोक स्वामींच्या जवळ येत असत. तर त्यातून जे उद्योगी व भक्तिमान असायचे त्यास महाराज ठेवून घेत असे. आळशी आणि दीर्घसूत्री माणसास प्रसाद देऊन लगेचच जाण्यास आज्ञा स्वामी देत असत. जो भक्त महाराजांचा आवडे त्यास महाराज प्रसाद देत नसत व त्यामुळे त्याने आपल्याजवळ राहावे अशी त्यांची इच्छा दिसून येई. तर स्वामींना जे भक्त आवडायचे ते स्वामी त्यांना प्रसाद द्यायचे नाही किंवा त्यांच्याशी बोलायचे नाही किंवा त्यांना जास्त दर्शन द्यायचे नाहीत. तर का? तर स्वामी त्या भक्तांनी स्वामींच्या जवळ राहावं आणि ह्या प्रकारे स्वामी त्यांची परीक्षा बघत होते. तर त्यांनी स्वामींच्या जवळ राहावं म्हणून स्वामी त्यांना दर्शन देत नव्हते की त्यांना प्रसाद देत नव्हते. तर ह्या स्वामींच्या लीला अगाध आहेत, आपण त्या समजू पण शकत नाही. तर आद्य बखरमधनं आपण काय घ्यायचं? तर आद्य बखरमध्ये स्वामींनी ज्या काही लीला केल्या त्या प्रत्येक लीलेच्या पाठीमागे काही ना काहीतरी कारण आहे आणि त्यातून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं. तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर नीट तुम्ही लक्ष देऊन हा व्हिडिओ बघा. तर साधू साधू लोक हे साधू लोक तर स्वामींना आवडतच नव्हते आणि जप वगैरे आपण तासनतास स्वामींच्या समोर बसून जप भजन करून ह्या भरपूर वेळ जे घालवतात तसे पण लोक स्वामींना आवडायचे नाही की आपली कर्तव्य जबाबदाऱ्या सोडून तासनतास स्वामींच्या समोर बसणे, असे पण भक्त स्वामींना आवडत नव्हते. प्रपंच साधून परमार्थाचा लाभ करावा स्वामी म्हणत असत. सतत श्रम करावे हा महाराजांना महाराजांचा आपल्या भक्तास नेहमी उपदेश असे. वास्तविक पाहता या जगात उद्योगी मनुष्यच सुख पावतो, आळशी मनुष्याचे हालच होतात. मनुष्य आळशी असेल तर प्रत्यक्ष पिताही त्याचा द्वेष करतो. जगत नित्याची ही इच्छा श्रम करून सर्वांनी ह्या जगाची रहाटी कायम ठेवावी अशीच आहेत. म्हणून गीता वगैरे आपल्या धर्मतत्वामध्ये ग्रंथात स्वधर्म हा मोठा श्रेयस्कर मानला आहे. हे तत्व मनात बाळगून जो मनुष्य वागतो त्याचा सर्वत्र विजयच होतो. सर्व धर्मास इंग्रजी ड्युटी अशी संज्ञा आहे, ती सांभाळण्यात मग ती कितीही हलकी असो. इंग्रज लोक कधीच किती तत् इंग्रज लोकांची किती तत्परता असते. एक वेळ दहा आज्ञापैकी एखादीच ते उल्लंघन करीत करतील, पण आपली ड्युटी बजावण्याची कामे ते जीवाकडेही पाहणार नाहीत. हेच त्यांचे देशोन्नतीचे बीज होते. तर याचा अर्थ असा होतो की आपण आपली कर्तव्ये, आपले काम ते पहिला बघायचं, ते पहिली ड्युटी आपली आपण निभवायची असते, मग बाकीचं आपलं जे काही आहे ते करायचं.
धर्मसंबंधाने उगीच प्रहरचे प्रहर पूजा वगैरे करण्यात घालविण्यास महाराज सांगत नसत. म्हणजे प्रपंच साधून परमार्थाचा लाभ करावा असे महाराजांचे मत होते. कामात कामात स्मर राम राणा असे एका कवीचे वाक्य आहे. परमेश्वराची कृतीचा संबंधाने विचार केला केल्यास त्याचाही हेतू काही उद्योग न करता जगाने राम राम म्हणत बसावे असा असल्याचा दिसत नाही. विचार करा की आजकाल सर्व प्रजा जर तुकोबा आणि ज्ञानोबा होऊन बसली असती तर आपणास अन्न वस्त्र तरी मिळते काय? खचित मिळते ना मिळते ना. करिता स्वधर्म सोडून सर्व काळ देवपूजा करीत बसणे हे धर्माचे खरे तत्व नाही. सर्वत्र गोरगरिबास, विद्वान पंडितास, श्रीमान सावकारास धर्म, अर्थ, काम, मोक्ष साधण्यास सर्व शास्त्रांचे सार काढून ही सोपी युक्ती जगमान्य अशी ठरली आहे. तर प्रत्येकाने अश्रात श्रम करून आपला स्वधर्म राखावा व जगन्नेती प्रभूंची अंतःकरणात भक्ती सदा सर्वकाल जागृत ठेवावी. या योगाने मनुष्य या लोकी सुख पाहून परलोकीही उत्तम गती पावतो. तर सर्व क आपले कर्तव्य धर्म पार पाडून आपला आपल्या हृदयात भक्ती ठेवायची, आपल्या हृदयात स्वामी ठेवायचे. गावभर त्या गोष्टीचा पसारा करत बसायचं नाही. उतावळा सो बावळा, धीर सो गंभीर. आळशी मनुष्य महाराजास बिलकुल आवडत नसे. आळशी मनुष्याचे तोंड पाहू नये असे महाराज हमेशा बोलत असत. कोणी ढोंगी पोटार्थी बावा आला असता आयते खायला हुडकतो, बापाची मत्ता समजतो याप्रमाणे म्हणून त्यास रागे भरत. स्वामी कसे होईल काय होईल म्हणून कोणी मनात विवंचना करीत बसल्यास, काय रे तुझजवळ बैल नाहीत काय? आपण जर आपल्याला काहीतरी कामाचं जर काही टेन्शन असतं तर आपणही म्हणतोच ना, स्वामी कसं होणार, काय होणार स्वामी. तर त्यावेळी जे भक्त स्वामींचे जे म्हणायचे तेव्हा स्वामी त्यांना म्हणणार, काय रे तुझजवळ बैल नाहीत काय? म्हणजे त्याचा अर्थ असा होता की मेहनत करून खावे, शेत करून खावे. म्हणून महाराज त्यास म्हणत. यावरून बैलाप्रमाणे सतत श्रम करून मनुष्याने आपली उपजीविका करावी. उगीच दैन्य भाकू नये, प्रयत्ने परमेश्वर साह्य होतो. याप्रमाणे स्वामींचे मत होते हे उघड आपल्याला दिसते. तर कोणी भक्त आपली मनोकामना लवकर पूर्ण होण्याविषयी मनात चिंतित असल्यास स्वामी त्याला म्हणत की उतावळा सो बावळा, धीर सो गंभीर, अगर उतावळा नवरा व गुडघ्यास बाशिंग. याप्रमाणे अनेक वेळा स्वामी म्हणत. परमेश्वराचे ज्ञान होण्याच्या इच्छेने कोणी आल्यास त्यास त्यांचे योग्यतेप्रमाणे कर्ममार्ग व भक्तिमार्ग प्रथम दाखवून मग ज्ञानमार्ग दाखवीत. तर अशा प्रकारे स्वामींचा उपदेश आहे की आप आपले धर्म कर्म करून मगच स्वामींची सेवा, स्वामींना आपण हृदयात ठेवून चालावे, स्वामींना हृदयात ठेवून त्यांची आठवण करावी. तर हाच स्वामींचा उपदेश आहे. आणि स्वामींचा उपदेश, स्वामींची आज्ञा मानून जर आपण ह्या कलियुगात वावरलो तर स्वामी आपल्याला ह्या सगळ्यातून नक्कीच तारून नेतील.
स्वामींच्या सर्व लीलांचे वर्णन आपण एका व्हिडिओमध्ये करू शकत नाही, तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. जे काही पुढील स्वामींचे वर्णन आहेत आद्य बखरमधले, ज्या काही स्वामींच्या लीला आहेत त्या तुम्ही जर तुम्हाला त्याबद्दल ऐकायचं असेल, स्वामींना तुम्हाला एकदम जवळून जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा. मला नक्की कमेंट करा म्हणजे मी आद्य बखरवर दुसरा व्हिडिओ बनवेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.